आज की नारी सब पे भारी हे भारतीय महिलांनी सिद्ध केलंय ते ऑपरेशन सिंदूर दरम्यान. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात दहशतवाद्यांनी महिलांच्या पतींना मारलं आणि यालाच न्याय देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर इंट्रोड्यूस केलं. आता या ऑपरेशन नंतरची पत्रकार परिषद जर तुम्ही पाहिली असेल तर त्यामध्ये दोन महिला लष्करी अधिकारी होत्या आणि त्यांनी त्यांचा मास्टर प्लॅन सांगत या ऑपरेशनची अगदी संयमानं माहिती दिली. पण त्यांना तिथं बसण्याची संधी दिली कोणी, यावरून आता आपल्या भारतामध्ये चांगला श्रेयवाद रंगलाय. एक्सच्या ऑफिशियल हँडलवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटानं ही संधी शरद पवार यांनी दिली असं म्हटलंय. आता ते संरक्षण मंत्री असताना नेमकं काय घडलं होतं, खरोखरच त्यांनी ही संधी महिलांना दिली का आणि याबाबत त्यांचं म्हणणं काय, हे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील भारत सरकारनं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवत त्यांच्या तोंडचं पाणी पळवलं. 22 एप्रिल रोजी काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यातील निष्पाप नागरिकांच्या जीवाचा बदला भारतीय सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून घेतला. 6 ते 7 मे 2025 रोजी मध्यरात्री 1:05 ते 1:30 दरम्यान भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवलं. या कारवाईत 9 दहशतवादी तळांना टार्गेट करण्यात आलं आणि ते पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आल्याची माहिती भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि एअरफोर्सच्या विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन महिला अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी परराष्ट्र सचिव हेही पत्रकार परिषदेत होते. देशातील महिला भगिनींच्या कपाळाचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांना महिला सैन्य अधिकाऱ्यांच्या नेतृत्वातच भारतानं घरात घुसून मारलं. त्यामुळे देशभरातून या हल्ल्याचं कौतुक आणि आनंद व्यक्त होतोय. हे सगळं एकीकडे सुरू असताना आता दुसरीकडे श्रेयवादाची लढाई रंगली आहे. आता नेमकं झालंय काय हे पाहण्याआधी या दोन महिला नेमक्या कोण ते पाहूया. भारतीय लष्कराच्या अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी या मूळच्या गुजरातच्या रहिवासी आहेत. त्यांचा जन्म वडोदरामध्ये 1981 मध्ये झाला. बायोकेमिस्ट्रीमधून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. रिपोर्ट्सनुसार सोफियांचे आजोबा लष्करात होते. त्यांच्या वडिलांनी देखील लष्करात सेवा बजावली आहे. कुरेशी यांनी यापूर्वी अनेक महत्त्वाच्या मोहिमा यशस्वी केल्या आहेत. 35व्या वर्षी त्यांनी त्यांच्या अमूल्य कामगिरीनं सर्वांना इन्स्पायर केलंय. मार्च 2016 मध्ये त्या लेफ्टनंट कर्नल होत्या. त्यावेळी त्यांनी बहुराष्ट्रीय सैन्य सरावात लष्कराच्या तुकडीचं नेतृत्व केलं होतं. अशी कामगिरी करणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी होत्या. हा भारताकडून केलेला आतापर्यंत सर्वात मोठा आणि महत्त्वाचा युद्धाभ्यास ठरलाय.
2 मार्च ते 8 मार्च या दरम्यान पुण्यात आयोजित या युद्धाभ्यासात 18 देश सहभागी झाले होते. तर दुसरीकडे भारतीय हवाई दलाच्या विंग कमांडर व्योमिका सिंग या एक अनुभवी हेलिकॉप्टर पायलट आहेत. त्यांना 2500 तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव आहे आणि त्यांनी सर्व प्रकारच्या भौगोलिक परिस्थितीत उड्डाण केलंय. पर्वत, वाळवंट, जंगल सगळीकडे त्यांनी त्यांच्या उड्डाणाची छाप सोडली आहे. व्योमिका केवळ टेक्निकली कुशल नाही तर ऑपरेशनल आघाडीवरही पूर्णपणे सक्षम आहेत. एकंदरीतच ऑपरेशन सिंदूर या मिशनचं संपूर्ण देशभरातून कौतुक होतंय. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं एक्सवर काय पोस्ट केलंय ते पाहूया. एक दूरदृष्टीचा निर्णय जो आज इतिहास घडवतोय. भारताचे संरक्षण मंत्री असताना माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी एक धाडसी निर्णय घेतला. महिलांना भारतीय संरक्षण दलात स्थान द्यायचं. सुरुवातीला तिन्ही दलांचे प्रमुख याला तयार नव्हते, पण पवार साहेबांची दूरदृष्टी, निर्णय क्षमता आणि महिला सक्षमीकरणाबद्दलची असामान्य बांधिलकी यामुळे त्यांनी 18% आरक्षणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. आज पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेताना कर्नल Sophia Qureshi आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांसारख्या महिला अधिकाऱ्यांनी देशाचं नेतृत्व करत भारतीय सैन्याचं शौर्य जगाला दाखवून दिलं. ही फक्त संधी नव्हती, ही शक्तीची ओळख होती. हा निर्णय नव्हे, क्रांती होती. जय हिंद. यामुळेच त्यावेळी काय घडलं होतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरतं. 1991 ते 1993 दरम्यान शरद पवार हे देशाचे संरक्षण मंत्री होते. त्यावेळी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये महिलांसाठी 11% आरक्षण देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. हे सहज घडलेलं नव्हतं. 3 मोठ्या मीटिंग झाल्या. संरक्षण दलाचे प्रमुख स्पष्टपणे सांगत होते की महिलांना तिथे जागा देणं शक्य नाही, पण पवारांनी हार मानली नाही. चौथ्या मीटिंगमध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की संरक्षण खातं माझ्याकडे आहे, निर्णय घेण्याचा अधिकार हा माझा आहे, त्यामुळे मुलींना 11% आरक्षण दिलं जाईल, यावर कुठलीही चर्चा होणार नाही. अधिकाऱ्यांना त्यांनी हे आदेश दिले आणि पुढे तो निर्णय अंमलात आला. आता ऑपरेशन सिंदूरवर शरद पवारांची काय प्रतिक्रिया आहे? तर शरद पवारांनी एक्सवर पोस्ट करून याबाबतची माहिती दिली आहे. शरद पवारांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय की ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री यांच्याशी संवाद साधला. भारतीय सशस्त्र दलांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं आणि त्यांनी केलेल्या कारवाईसाठी त्यांचं अभिनंदनही केलं. या कठीण काळात सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा असल्याची ग्वाही सुद्धा दिली, असं शरद पवार म्हणाले. त्यासोबतच आपल्या छातीवर गोळ्या झेलून भारताच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणाऱ्या भारतीय सैन्य दलावर प्रत्येक भारतीयाचा पूर्ण विश्वास आहे. आज तोच विश्वास सार्थ ठरवत भारतीय हवाई दलानं मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी एअर स्ट्राईक करून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला.
या कारवाईत पाकिस्तानी नागरिक किंवा पाक लष्कराच्या कोणत्याही ठिकाणाला धक्का न लावता अतिरेक्यांच्या 9 लक्ष्यांवर अचूक आणि नियोजित हल्ला करण्यात आला. भारतीय सैन्याच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. भारताचं सार्वभौमत्व आणि नागरिकांची सुरक्षा अबाधित राखणाऱ्या तसंच पहलगाम हल्ल्याचं योग्य प्रत्युत्तर देणाऱ्या सर्व भारतीय जवानांचं मनपूर्वक अभिनंदन. जय हिंद, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली. या सगळ्या घटनाक्रमातून एक गोष्ट प्रकर्षानं समोर येते, ती म्हणजे भारतातील महिला सैन्य अधिकाऱ्यांची धाडसी कामगिरी आणि त्या कामगिरीला घडवणारा इतिहास. Col. Sophia Qureshi आणि विंग कमांडर VyomikaSingh यांचा आत्मविश्वास, संयम आणि देशभक्ती यामुळेच ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं. पण त्यामागे होती ती एक दृष्टी, एक धोरण, ज्यामुळे या महिला अधिकाऱ्यांना संधी मिळाली. तर मंडळी, आपण पाहिलं की कसं एका ऐतिहासिक निर्णयाचा प्रभाव वर्षानुवर्ष टिकतो आणि संकटसमयी त्या निर्णयाचं महत्त्व अंडरलाईन होतं. ऑपरेशन सिंदूरच्या यशामध्ये केवळ आजचं नेतृत्व नाही, तर पूर्वीचंही मार्गदर्शन दडलंय. आजच्या महिला अधिकारी केवळ शौर्याचं प्रतीक नाहीत, तर त्या भारताच्या बदललेल्या लष्करी धोरणाची साक्ष आहेत. आणि म्हणूनच अशा महिला अधिकाऱ्यांना वाव देणाऱ्या प्रत्येक निर्णयाला, त्यामागे उभे असलेल्या प्रत्येक विचारधारेला आणि त्यातून घडवलेल्या प्रत्येक यशोगाथेला आपण मान द्यायलाच हवा. या एकंदरीतच सगळ्या घटनेवरून जर श्रेयवाद जरासा बाजूला ठेवला तर शरद पवारांची दूरदृष्टी आणि आताच्या महिला लष्करी अधिकाऱ्यांनी केलेला पराक्रम, त्यांचं कौतुक हे आपण करायलाच हवं. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.